नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मी माधुरी. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या डोक्यात कोंडा होतो, केस गळायला लागतात, म्हणजे जास्तच प्रमाणामध्ये गळतात हिवाळ्यामध्ये इतर दिवसाच्या प्रमाणामध्ये. तर माझे पण भरपूर केस गळत होते. तर मी इंदुलेखा ऑइल आणलं होतं आणि ऐकली होती मी की इंदुलेखाने केस गळत नाही म्हणून. तर मी आता ट्राय केली, दुसऱ्यांदा आहे मी लावते आहे. तर मला ना खरंच फरक जाणवायला लागला आणि मला छान वाटलं. मला वाटलं की आता मस्त पैसे वसूल झाले, कारण तो 400 रुपयाचा तेल मिळाला ते बॉटल. तर मला वाटलं होतं की एवढी महाग तर घेतो, पण याच्याने फरक पडला नाही पडला, पण फरक पडला. आता कमी केस गळले. तर बघा अशी लावून घेतली. एक कोंब पण आहे याला, त्याच्यानेच आपण लावायचं, केस विचरल्यासारखे होतात आणि एकदम मुळापर्यंत तेल जातो. त्याच्यानेच असेल की आपले केस गळायचे कमी होतात. तर कमी झालेच माझे केस. कोंडा वगैरे तर माझ्या डोक्यात कधी होत नाही, कधीतरी क्वचित अचानक झाला तर, नाहीतर बऱ्याच लोकांना कोंड्याची समस्या असते हिवाळ्यात, पण मला नाही आहे तशी, तो प्रॉब्लेम नाही आहे. फक्त केस गळतीचा प्रॉब्लेम होता, तर तो पण आता बऱ्यापैकी कमी झालेला मला जाणवतो. कारण प्रत्येक गृहिणीला असं वाटते किंवा प्रत्येक बाईला असं वाटते की आपले केस लांब सडक जाडजूड असायला हवेत. तेल लावल्यानंतर आपली जर नॉर्मल कोंब आहे त्याच्याने कोंब करून घेतली. तर मी नेहमी मोठ्या दाताच्या कंगव्याचा वापर करते आणि गावी पण गेली तरी मी हा आपला कंगवा तर सेपरेट घेऊन जाते. आणि आमच्या घरामध्ये इनमिन तीन माणसं आहेत तरी सगळ्यांचे, प्रत्येकांच्याच घरामध्ये असते, सगळ्यांचे वेगवेगळेच कोंब असतात. आपल्याच कोंबनी केस केलेले बरे असतात. तर केस विचरून घेतला. आणि आमच्या गावामध्ये आज मंडई जत्रा आहे. मंडई म्हणजे विदर्भामध्ये मंडई म्हणतात, जत्राच असते एक प्रकारची. चला आता माझ्यासोबत लसणाच्या वाफ्यांमध्ये, तर हे लसणाचे वाफे आहेत, कोथिंबीर आहे इथं लावलेलं आहे, पण गुरं ढोरं सगळे खाऊन पण ठेवतात, व्यवस्थित काही ठेवत नाही, खुंदून ठेवतात, खाऊन ठेवतात. पण असो, खाल्लं तर खाल्लं, ठेवलं तर ठेवलं. तर थोडीशी कचरा वगैरे झाला होता तर तो थोडासा उगदून घेते आणि कचरा असेल तर काढून घेते. म्हणजे याला खंती देणं म्हणतात आमच्याकडे. तर म्हटलं थोडंसं खंती देऊया. आणि ही कोंड्याची राखड आहे जी टाकलेली आहे. म्हणतात की कोंड्याची राखड टाकली तर, म्हणजे राखड म्हणजे राख कोंड्याची टाकली तर जागा भुसभुशीत होते असे म्हटलं जातं. तर मी आता थोडंसं खंती देऊन देते, नंतर पाणी पण देणार. आणि इथे भाजी पण आलेली आहे. एकदा भाजी तोडली होती तर बरीच निघाली होती, त्यावेळेस सगळी भाजी तोडली होती खूप जास्त झाली होती, तर ह्यावेळेस कमी तोडणार आहे. तर इथे भाजी तोडायला आली बघा. तर ही लाल भाजी आहे, याचे देठं लाल आहेत, पानं हिरवे आहेत. तर ही पण भाजी खूप टेस्टी लागते. आपण चाकूनी विडीने कापलं तर लगेच पालवी येते. तर मी इथे चाकूनी कापून घेते सगळी भाजी. ताईने काढलेले व्हिडिओ आहेत, तर तिच्या वाप्याकडे पण मी भाजी टाकली होती. ती म्हणाली माझ्याकडे भाजी आहे तर तू तोडून घे. तर मी तोडून घेतली भाजी आणि पाहिजे तेवढीच तोडली, बरीच अशी भाजी ठेवली. नंतर कधीतरी करता येते, म्हणजे तोडता येते आणि नंतर बनवता येते. कुठे लांब आहे, जवळच तर आहे, ताजी ताजी तोडून बनवायला काही एवढा वेळ नाही लागत किंवा तोडून आणायला एवढा वेळ नाही लागत.
जेवढी पाहिजे तेवढीच तोडून घेतली. आणि यांचे लसणाचे वाफे छान आलेले आहेत. माझ्या वाफ्यांकडे ऊन पण नाही लागत आणि झाडांना पण ऊन आवश्यकच असते. आपण जेवढी केअर करतो त्यापेक्षा ऊनही आवश्यकच असते आणि ऊनच नाही लागत, त्याच्यामुळे माझे वाफे जरा पीटपीट पण करायला लागले. आणि असू द्या, जेवढं झालं तेवढंच. तर इथे तोडून घेतलं भाजी आणि गप्पा गोष्टी पण सुरू आहेत. रात्री दुसरी भाजी करणार आहे, पण उद्या सकाळच्यासाठी मी भाजी नीट करून ठेवते. आल्या आल्या ताजी ताजीच कुठला भाजीपाला नीट केला तर बरं असते, नाहीतर तो कोमजल्यावर जरा वेगळंच होते. तर मी आता भाजी वगैरे नीट करून ठेवते. उद्याची तयारी थोडीफार सकाळची तयारी रात्रीच करून ठेवली तर सकाळच्या वेळेस आपल्याला तेवढी घाई गडबड होत नाही, कारण सकाळी ना मुलांच्या वगैरे शाळा असतात आणि पटकन स्वयंपाक वगैरे करायचं असते. आणि थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं आपण 5-10 मिनटं इकडे तिकडे पण लेट झालं उठायला तर आधीच करून ठेवली तयारी तर आपल्याला फरक पडत नाही, 5-10 मिनटं उशिरा जरी उठलो तरी. तर इथे भाजी नीट करून ठेवते आणि स्वयंपाक पण चालू आहे. मी गॅसवरती भात भाजी ठेवलेलीच आहे आणि बसल्या बसल्या म्हटलं भाजी नीट करूया. आणि ही जी लौकी दिसते ना, रुद्रांशच्या पप्पाने आणलेली लौकी आहे, वडे करायला आणली होती त्याने, पण आता नंतर कापणार मी, बाजूवाल्या ताईंना वगैरे पण देणार, त्यांना पण बनवायचं आहे. तर आमच्याकडे मंडई आहे, त्या दिवशी पाहुणे येणार आहेत, म्हणजे माझी आई वगैरे येणार आहेत, तेव्हा मी बनवणार आहे. तर बघा भाजी बोलता बोलता भाजी पण आपली नीट करून झाली आणि मी TV पण बघत होती, इकडे दृश्यम लागलं होतं.
चांगले झाले भाऊ, आमचे नाही झाले. तुमच्या लसणाला ऊन लागते, माझ्या लसणाला ऊन लागेच नाही. ऊन बी लागणं जरुरी आहे ना लसणाले, ऊनच नाही लागणार. राहू दे. हां.
भाजी तोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी वाफ्यांना पाणी दिलं, खत पण टाकले मी, थोडासा होता माझ्याकडे तर तो खत टाकली आणि वाफ्यांना पाणी दिलं. आणि ह्याच दिवशी मंडई होती, भाजी तोडले त्या दिवशी दुसऱ्या आदल्या दिवशीचे क्लिप्स होते. आणि हा ड्रेस घातला आहे तर मंडईच्या दिवशीचा होता. माझी जाऊबाई आली होती, जाऊबाईला सोडायला गेलो होतो आम्ही बसस्टँडवर. तर तिच्या चुलत बहिणीचं लग्न होतं, तर ती आली होती आणि निधीला घेऊन गेली.
मग या झाडाला आलू लागतात का?
तर उद्याचं लग्न आहे, आजची हळद आणि मंडप होता, त्यांना सोडायला गेलो होतो चौकामध्ये. आणि इतक्या लवकर मंडई भरते, पण इतक्या लवकर कोण जाणार बघायला. संध्याकाळी जाऊ आम्ही 4-5कडे. आणि कार्यक्रम पण असतात, हंगामा असतो, नाटक असतो, लावण्याचा कार्यक्रम असतो, बऱ्याच असतात. आणि दिवसभर दंड्यार तमाशा हे चालूच असतात, पण एवढ्या लवकर कोण जाऊन बसणार. जाऊबाई सकाळ सकाळच्याच बसने आली होती नागपूरवरून, तर ती गेली आता माहेरी.
उधर ते काय को.
आता आम्ही आलो आणि वाप्यांना पाणी द्यायचं होतं, म्हटलं वाप्यांना पाणी देऊया आणि मस्तपैकी मग मंडई फिरायला जाऊया. आणि मंडई फिरायला जाणं म्हणजे एक खर्चाचीच गोष्ट आहे. मुलांना तर जे पाहिजे ते ते घ्यावंच लागते. आणि बऱ्याच अशा वस्तू विकायला येतात.
जा जेव जाव कर जा. ऊन नाही लागणं जरुरी आहे.
धर दे दोन 8 दिवस आता पाणी नाही देऊ, है का नाही? चांगले वाढल्या पाहिजे.
सुरू करायचा.
वाढतही नाही ना, चांगले वाढतात तेव्हा चांगला होते. नातेवाईकांकडे गेलो होतो आदल्या दिवशी, तर त्यांच्याकडे जवळच त्यांच्या शेताजवळ पेरूची बाग आहे, तर त्यांनी भरपूर अशा पेरू दिल्या होत्या. आणि घरी संत्रे पण होते, डाळिंब होते, ॲपल होते. एवढं सगळं असून पण रुद्रांशला अजिबात काही खाऊ वाटत नाही. आणि तब्येत खराब झाली तेव्हापासून तर ते त्याच्या आवडीचे पण बिस्किट खात नाही किंवा आवडीचे पण पदार्थ खात नाही. फक्त एक डोसा आणि डोसा तोच खातो.